आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण पुरस्कारांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. विद्यार्थिनींसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचं राष्ट्रपतींचं पुण्यातल्या कार्यक्रमातून शैक्षणिक संस्थांना आवाहन. MUMBAI त आयोजित 27व्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषदेचा प्रारंभ. ई गव्हर्नन्स हा विकासाचा एक मूलभूत घटक असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विविध प्रलंबित मागण्यांसाठी MAHARASHTRAभर एसटी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरू. प्रवाशांचे हाल. उद्या बैठक घेऊन चर्चेतून मार्ग काढण्याची ग्वाही देत संप मागे घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि मालवण राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे याच्याविरोधात लुकआऊट नोटीस जारी. MAHARASHTRA विधान परिषदेनं स्थापनेपासून आतापर्यंत गेल्या 103 वर्षांमध्ये इथल्या लोकांच्या आशा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठीचं काम केलं आणि जबाबदार वरिष्ठ सभागृहाची भूमिका बजावली आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काढले आहेत. त्या आज MAHARASHTRA विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. या सभागृहानं वादविवाद आणि संवादाची परंपरा कायम ठेवून लोकशाही मजबूत केली, असं त्या म्हणाल्या. राष्ट्रपतींनी आपल्या भाषणाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून केली. विधान परिषदेच्या स्थापनेच्या इतिहासाचा उल्लेख करून या सभागृहाची शोभा वाढवलेल्या समाजसुधारकांना त्यांनी अभिवादन केलं. याच सभागृहाचे सभापती वि. स. पागे यांनी मांडलेली रोजगार हमी योजनेची संकल्पना पुढे मनरेगाच्या रूपानं राष्ट्रीय पातळीवर राबवली गेली, याचं स्मरण त्यांनी केलं. भारताची अर्धी लोकसंख्या महिलांची आहे आणि त्यांच्या प्रगतीशिवाय देशाची प्रगती होत नाही, असं त्या म्हणाल्या. MAHARASHTRAच्या लेकी आणि महिला निश्चितपणे देशाचा गौरव वाढवतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशाच्या जीडीपीत पहिलं स्थान MAHARASHTRAचं असून MAHARASHTRAची विकासयात्रा अशीच वेगानं पुढे जात राहो, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. त्याआधी वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता आणि महत्त्व या विषयावरच्या ग्रंथाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं. तसंच 2018-19 ते 2023-24 पर्यंतच्या उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण पुरस्कारांचं वितरण त्यांच्या हस्ते झालं. राज्यपाल CP Radhakrishnan, विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील आणि इतर नेते यावेळी उपस्थित होते. मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याबद्दल सर्व देशवासियांप्रमाणेच आपल्यालाही खूप वाईट वाटलं. मात्र छत्रपतींचं स्थान सर्व देशवासियांच्या हृदयात आहे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. MAHARASHTRA विधिमंडळानं मंजूर केलेले कायदे देशासाठी दिशादर्शक ठरतात, असे ते म्हणाले. याप्रसंगी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांच्या सबलीकरणासाठी सरकारनं आणलेल्या योजनांचा उल्लेख केला.
राष्ट्रपतींनी आज सकाळी पुण्यात सिम्बॉयसिस विद्यापीठाच्या 21व्या दीक्षांत समारंभाला संबोधित केलं. शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थिनींसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करायला हवं, असं आवाहन त्यांनी केलं. देशाच्या विकासात महिलांचा अविभाज्य वाटा असल्याचं त्या म्हणाल्या. दीक्षांत समारंभात सुवर्णपदक विजेत्या 11 जणांमध्ये 8 विद्यार्थिनी आहेत, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. लैंगिक समानतेवर भर देऊन सर्वसमावेशक विकासासाठी विद्यापीठ करत असलेल्या प्रयत्नांची त्यांनी प्रशंसा केली. मूल्याधारित शिक्षण देणं आणि विद्यार्थ्यांना समाजाची संस्कृती आणि गरजा समजावून सांगणं हे शैक्षणिक संस्थांचं ध्येय असायला हवं, असं त्या म्हणाल्या. समाजातल्या वंचित घटकांचा विचार करून आरोग्य सेवा उत्पादनं विकसित करण्याची सूचना त्यांनी केली. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. ई गव्हर्नन्स हा विकासाचा एक मूलभूत घटक असून तो सरकारला अधिक जबाबदार, सर्वसमावेशक आणि नागरिक केंद्रित बनवण्यासाठी सहाय्यक असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते आज MUMBAI त आयोजित ई गव्हर्नन्स या विषयावरच्या 27व्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन करताना बोलत होते. विकसित भारत, सुरक्षित आणि शाश्वत ई सेवा वितरण ही या परिषदेची संकल्पना आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. ई गव्हर्नन्स हे फक्त तंत्रज्ञान नसून लोकांची विचारप्रवृत्ती बदलण्याचं माध्यम आहे. यातल्या पारदर्शकतेनं सामान्य नागरिकांचा प्रशासनावरचा विश्वास वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पहिल्या 2 हप्त्याची रक्कम अतिशय कमी वेळेत थेट लाभार्थ्यांच्या खात्यात केवळ ई गव्हर्नन्समुळे शक्य झाल्याचं ते म्हणाले. ई गव्हर्नन्स हे सुशासनाचं मूलभूत तत्व असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञानाच्या संभाव्यतेवरती त्यांनी चर्चा केली. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2024 विजेत्यांचा उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 देशांच्या दौऱ्यावर असून आज दुपारी ते ब्रुनेईची राजधानी बंदर सेरी बेगवान इथं पोहोचले. औपचारिक स्वागतानंतर प्रधानमंत्री कार्यालयात ब्रुनेईचे युवराज हाजी अल मुहतादी बिल्लाह यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर प्रधानमंत्री मोदी यांनी बंदर सेरी बेगवान इथं भारतीय उच्चायुक्तालयाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन केलं. ब्रुनेई इथल्या भारतीय समुदायानं प्रधानमंत्री मोदी यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. भारताच्या समावेशक आणि शाश्वत भविष्यासाठी मजबूत आर्थिक क्षेत्राची भूमिका महत्त्वाची असल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकेचे deputy governor doctor Michel Patra यांनी म्हटलंय. ते आज भारतीय उद्योग महासंघानं MUMBAI त आयोजित केलेल्या परिषदेला संबोधित करत होते. अर्थकारण आणि विकासामधला परस्पर संबंध लक्षात घेता भारताचं भविष्य घडवण्यात आणि त्याला आकार देण्यात आर्थिक क्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं ते म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. एसटी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच सेवा सुविधा मिळाव्यात, घरभाडं भत्ता, महागाई भत्ता तसंच इतर सुविधाही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच असाव्यात, ही त्यांची मुख्य मागणी आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संयुक्त कृती समितीनं राज्य सरकारला निवेदन देऊन सुद्धा त्याच्यावर काहीही कार्यवाही झाली नाही. राज्य सरकार विविध लोकोपयोगी योजनांची घोषणा करत असताना आमच्या मागण्या आणि वेतनवाढीकडे सरकार सातत्यानं दुर्लक्ष करतंय. या संदर्भात एका महिन्यापूर्वी नोटीस देऊनही सरकारनं दखल घेतली नाही, त्यामुळे हा बेमुदत संप सुरू असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं.
एसटी कामगारांच्या सर्व संघटना यात सहभागी झाल्या आहेत. त्यामुळे बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येतोय. मात्र यामुळे प्रवाशांचे हाल होत असल्याचं आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी कळवलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत उद्या बैठक घेऊन चर्चेतून मार्ग काढू. कर्मचाऱ्यांनी संप करू नये असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. सरकार आणि कर्मचारी संघटनांमधली बैठक निष्फळ ठरली. गणेशोत्सवाच्या काळात संप करू नका असं आवाहन उदय सामंत यांनी केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे याच्या विरोधात पोलिसांनी लुकआऊट नोटीस जारी केली आहे. जयदीप याच्यावर पुतळ्याच्या बांधकामात हलगर्जीपणा केल्याचा आरोप आहे. पुतळा कोसळल्याच्या दिवसापासून जयदीप फरार आहे. या प्रकरणातला दुसरा आरोपी चेतन पाटील याला याआधीच अटक करण्यात आली आहे. देशाची संरक्षण सज्जता वाढवण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं 1,45,000 कोटी रुपयांच्या विविध प्रस्तावांना मंजुरी दिली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली संरक्षण खरेदी परिषदेची बैठक झाली. या बैठकीत 10 भांडवली अधिग्रहण प्रस्तावांना मंजुरी मिळाली. यासोबतच बैठकीत भविष्यवेधी लढाऊ विमानं, हवाई संरक्षणविषयक प्रक्षेपक नियंत्रक रडार, डॉर्नियर 228 विमानं तसंच गस्तीच्या अत्याधुनिक जहाजांच्या खरेदीलाही मंजुरी मिळाली. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत गेल्या काही दिवसांच्या चमकदार कामगिरीनंतर आज सहाव्या दिवशी भारत पदकाच्या प्रतीक्षेत आहे. महिलांच्या गोळाफेक F34च्या अंतिम फेरीत भाग्यश्री जाधव पाचव्या स्थानावर राहिली. महिलांच्या रिकर्व्ह स्पर्धेत तिरंदाज पूजानं 6-0 असा विजय मिळवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. नेमबाज Avani Lekhara 50 metre rifle 3 position SH1 प्रकारात अंतिम फेरीत पोहोचली आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजता तिचा सुवर्णपदकासाठीचा सामना होणार आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत रोहन बोपन्ना आणि त्याची इंडोनेशियन जोडीदार अल्डिला सुतजियादी यांनी मिश्र दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. त्यांनी उपांत्यपूर्व फेरीत मॅथ्यू एबडन आणि बार्बोरा क्रेजिकोवा या जोडीवर 7-6, 2-6, 10-7 असा विजय मिळवला. अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर नाव द्यायला रेल्वे मंत्रालयानं हिरवा कंदील दिल्यानं जिल्ह्याच्या नामांतराचा मार्ग सुकर झाला असल्याचं जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर कायम असून नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. नांदेड जिल्ह्यातल्या भोकर तालुक्यात रेणापूर इथं आज दुपारी सुद्धा नदीत पोहण्यासाठी गेलेले दोन तरुण वाहून गेले. स्थानिक प्रशासन त्यांचा शोध घेत आहे. परभणी जिल्ह्यात आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली. दमदार पावसानं जिल्ह्यातल्या येलदरी, दुधना, ढालेगाव, तारुगव्हाण आणि मासोळी या धरणांच्या पाणीसाठ्यात चांगली भर पडली. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं गोदावरी, पूर्णा, दुधना, करपरा या नद्यांना पूर आला आहे. जालना जिल्ह्यात काही ठिकाणी दमदार पाऊस पडत असून जालना शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या घाणेवाडी इथल्या संत गाडगेबाबा जलाशयाच्या पाणीपातळीत वाढ होते. बुलडाणा जिल्ह्यात गेले 2 दिवस मुसळधार पाऊस पडत आहे. खडकपूर्णा धरणाचे सर्व 19 दरवाजे उघडले असून जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. हवामान. पूर्व विदर्भ आणि लगतच्या तेलंगणावरचा तीव्र कमी दाबाचा पट्टा पश्चिमेकडे सरकलाय. येत्या 2 दिवसात कोकणात आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत बऱ्याच ठिकाणी आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या काळात कोकणात आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
विधानपरिषदेच्या शतकमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण पुरस्कारांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. विद्यार्थिनींसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचं राष्ट्रपतींचं पुण्यातल्या कार्यक्रमातून शैक्षणिक संस्थांना आवाहन. MUMBAI त आयोजित 27व्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषदेचा प्रारंभ. ई गव्हर्नन्स हा विकासाचा एक मूलभूत घटक असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विविध प्रलंबित मागण्यांसाठी MAHARASHTRAभर एसटी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरू. प्रवाशांचे हाल. उद्या बैठक घेऊन चर्चेतून मार्ग काढण्याची ग्वाही देत संप मागे घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि मालवण राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे याच्याविरोधात लुकआऊट नोटीस जारी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.